लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या नैताळे यात्रोत्सवात रविवारी भाविकांची प्रचंड गर्दी. नाशिक छत्रपती संभाजी महामार्गावर असणाऱ्या उत्तर महाराष्ट्राचे कुलदैवत श्री मतोबा महाराज यांच्या यात्रोत्सवाला भाविकांनी आज प्रचंड गर्दी लावली. तेरा जानेवारीपासून अखंडपणे मतोबा महाराजांचा यात्रोत्सव सुरू आहे. आज रविवार सार्वजनिक सुट्टी असल्याकारणाने मोठ्या प्रमाणात मतोबा महाराज भाविकांनी महाराजांच्या दर्शनासाठी एकच गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. नैताळे गावाकडे येणारे सर्वच रस्ते भाविकांच्या गर्दीने फुल्ल झाल्याचे चित्र यावेळेस पाहायला मिळाले. नाशिक, कळवण, सटाणा, निफाड, सिन्नर, येवला, नांदगाव यासह संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेले भाविक नैताळची यात्रोत्सवात सहभागी झाले होते. डी एम न्यूजसाठी माणिक देसाई, निफाड.